कोगनोळी जवळ अपघातात एक ठार एक जखमी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर मोटरसायकल व बस अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार तारीख 3 रोजी सायंकाळी 9च्या सुमारास घडली. संजय शंकर पाटील, वय 43, रा. आताळता, गडहिंग्लज असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. बाळासाहेब केशव पाटील, वय 66, रा. कोगनोळी हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर कोल्हापूरहून निपाणीकडे जात असलेली बस कोगनोळी फाट्यावर आली असता कोगनोळीतून कागलकडे जात असलेल्या बाळासाहेब पाटील व संजय पाटील यांच्या मोटरसायकलची धडक झाली. यामध्ये बाळासाहेब पाटील गंभीर जखमी झाले तर संजय पाटील जागीच ठार झाले. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, SA Kadgoudar, police Talwar, ASI Kambar यांच्यासह अन्य पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. महामार्ग मदत केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून रस्ता वाहतुकीस खुला करून दिला. चौकट राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरणाचे काम सुरू असून कोगनोळी फाट्यावरील येण्या जाण्याचा मार्ग बंद करून मधूनच रस्ता काढून दिला आहे. त्याचबरोबर सेवा रस्त्याचे खोदकाम केले आहे. अत्यंत लहान व ये जा करण्यासाठी योग्य रस्ता नसल्याने हा अपघात झाला असल्याची चर्चा उपस्थित ग्रामस्थातून होत होती. रस्ता रुंदीकरणाची काम सुरू असून फाट्यावरती गतिरोधक किंवा लाईट व्यवस्था नसल्याने अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे या ठिकाणाहून जाणे येणे नागरिकांना अवघड झाले आहे. यासाठी रस्ता रुंदीकरण करणाऱ्या ठेकेदारांनी गतिरोधक बसवून लाईट व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.